देवळाली कॅम्प ते भगूर हा रस्ता मृत्यूचा सापळा बनत चाललाय. सदरील रस्त्यावर प्रचंड प्रमाणात खड्डे झाले असून त्यावर जी वरवरची मलमपट्टी केली जाते त्यामुळे रोज या रस्त्यावर अपघात होत असतात. मागील दहा दिवसात जवळजवळ वीस ते बावीस नागरिकांना या रस्त्यावर बचाव करताना गंभीर दुखापतीला सामोरे जावे लागत आहे. अजूनही माणसे दवाखान्यात उपचार घेत आहे. सदरील रस्ता स्वातंत्र्यवीर सावरकर जन्मभूमीकडे जाणारा व हा रस्ता तीन तालुके जोडणारा रस्ता आहे. सिन्नर तालुका तसेच इगतपुरी तालुका, त्याचबरोबर बावन्न खेड्यातील सर्व नागरिक, शेतकरी वर्ग, विद्यार्थी याच रस्त्याने नाशिक ते देवळाली कॅम्पला ये जा करत असतात. सदरी रस्त्याला लागूनच केंद्रीय विद्यार्थी व रेणुका मातेचे मंदिर, अनेक दुकाने व हॉस्पिटल, बँक आहे. कायम वर्दळीचा असा हा रस्ता आहे. सामान्य नागरिक, शेतकरी आपला माल मोठ्या कसरतीने जीव धोक्यात घालून या रस्त्याने प्रवास करत असतात. विद्यार्थी देखील आपला जीव धोक्यात घालून शाळेत येतात. त्यांच्या जीवाला काही झाल्यास जबाबदार कोण? या रस्त्यासाठी अनेक वेळा आंदोलने झाली, उपोषणे झाले, पण हद्दीच्या वादात वरवर मलमपट्टी पलीकडे या रस्त्याचे काम झाले नाही. ही मलमपट्टी तर अशी होते की रोगापेक्षा इलाज भयंकर. मागील काही महिन्यांपूर्वी केव्ही नाला ते कासारमळापर्यंत कॉन्क्रीट रोड झाला, तोही केव्ही नाल्यापासून उखडायला सुरुवात झाली आहे. सदरील निवेदनाद्वारे आम्ही आपणास विनंती करतो की सदरील रस्त्याचे काम कधी आणि केव्हा पूर्ण होणार याची लेखी स्वरूपात आम्हास माहिती द्यावी ही विनंती. सदर बाब गांभीर्याने घ्यावी, अन्यथा रविवार दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी तीव्र जन आंदोलन उभारण्यात येईल व होणाऱ्या परिणामास सर्वस्वी आपण जबाबदार असाल याची नोंद घ्यावी. सदर आजवर केलेल्या कामांची व दर्जाची योग्य तपासणी करून सदरील ठेकेदार व अधिकारी यांची सखोल चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी भगूर देवळाली कॅम्प रस्त्याचे त्रस्त नागरिक संघटनाद्वारे मागणी मुख्यमंत्री सचिव, महाराष्ट्र राज्य विभागीय आयुक्त, देवळाली कॅम्प पोलीस ठाणे पोलीस आयुक्त नाशिक, कॅन्टो बोर्ड मुख्य कार्यकारी अधिकारी जी ई एम ई एस, पालकमंत्री नाशिक निवेदनाद्वारे केली आहे. एबी न्यूजसाठी प्रतिनिधी पुरुषोत्तम कांडेकर, देवळाली कॅम्प.